आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी. आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत गोखले Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा गोखले Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. एक एप्रिल पासून पिंपळगाव टोल नाक्यावर दहा रुपयांपासून ते पन्नास रुपयांपर्यंत दरवाढ. सालाबादाप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागामार्फत एक एप्रिलपासून दरवाढ जाहीर करते. त्या अनुषंगाने याही वेळी पिंपळगाव टोल नाक्यावर टोल वसुलीची दरवाढ करण्यात आली आहे. या दरवाढीत दहा रुपयांपासून ते पन्नास रुपयांपर्यंत दरवाढ करण्यात आली आहे. त्यामुळे पिंपळगाव टोल नाक्यावर आता येत्या एक एप्रिलपासून जादा टोल भरावा लागणार असल्याचे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आले आहे. मात्र स्थानिक वाहनधारकांना जी मागील सुविधा देण्यात आली होती, त्यात कुठलाही बदल केला नाही. ती सुविधा पूर्ववत सुरू असल्याने स्थानिक वाहनधारकांना दिलासा मिळाला आहे. एक एप्रिलपासून ही टोल वाढ होत असल्याने महाराष्ट्रातील सगळ्यात महागडा टोल नाका अशी पिंपळगाव बसवंत येथील पीएनजी टोल नाक्याची ओळख होत आहे. दरवर्षी टोल वे कंपनीमार्फत दरवाढ केली जाते, त्याला वाहनधारकही सहमती देत असतात. मात्र एक एप्रिल ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या दरवाढीत किरकोळ दरवाढ होती. मात्र दोन हजार पंचवीस सव्वीसचे दरपत्रक व जाहीर नोटीस राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी जा- सादर केली आहे. त्यात कार, जीप, व्हॅनसाठी दहा रुपयांची वाढ होऊन दोनशे पस्तीस रुपये, मिनी बससाठी पंधरा रुपयांची वाढ होऊन तीनशे ऐंशी रुपये, बस ट्रकसाठी पंचवीस रुपयांची वाढ होऊन सातशे पंच्याण्णव रुपये, थ्री एक्सेलसाठी तीस रुपयांची वाढ होऊन सातशे ऐंशी रुपये मोजावे लागणार आहेत. तर चार ते सहा एक्सेलसाठी पंचेचाळीस रुपयांची वाढ करण्यात आली असून त्यासाठी बाराशे पन्नास रुपये आणि सात एक्सेलसाठी पन्नास रुपयांनी टोल वाढवण्यात आला आहे. त्यासाठी पंधराशे वीस रुपयांचा जादा टोल आता द्यावा लागणार आहे.